मित्रांनो, तोंडाला पाणी सुटेल अशी साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यामध्ये बनवलेली ही पनीरची रेसिपी. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? तर मी आज तुम्हाला काय सांगते बघा, माझ्याकडे ना असा एक मोठा ट्रायपॉड आहे जो मी शूट करण्यासाठी वापरते. जेव्हा मी कधी बाहेर जाते मैत्रिणींबरोबर, जेव्हा आम्ही शूट करतो त्यावेळेस मी ह्या ट्रायपॉडचा वापर करते. त्याच्यानंतर जेव्हा मी किचनवर असते आणि माझी लेक घरी नसते तेव्हा मी ह्या ट्रायपॉडचा वापर करते. त्याला असा फोन लावून वापर करते. हा एक छोटासा ट्रायपॉड आहे माझ्याकडे. हा मी बाहेर जेव्हा फिरत असतो त्यावेळेस म्हणजे लाईव्हला किंवा बाहेरचं आपल्याला काय दाखवायचं असेल तेव्हा ह्या छोट्या ट्रायपॉडचा वापर करते. तर आता आपण बघूया किचनवर मी हा ट्रायपॉड कसा सेट करते ते. मग आता हा ट्रायपॉड जो मी गॅसवर सेट केलेला आहे तो मी कसा सेट केला आहे बघा, तुम्हाला दिसत असेल फोनमध्ये सुद्धा. तर फक्त ज्यावेळेस आपल्याला शूट करायचं असतं त्यावेळेस फक्त मी हा ट्रायपॉड असा लावून ठेवते आणि तिकडे शूट करते. नमस्कार मित्रांनो, आज बनवते पनीरची एक नवीन रेसिपी. त्याच्यासाठी बघा मी paneer घेतलंय, आम्ही दोघीच आहोत म्हणून थोडंसं paneer घेतलंय. इकडे खूप सारी कोथिंबीर घेतली आहे बघा. त्याच्यानंतर काजू मी भिजत ठेवली आहेत, काजूचे ना छोटे छोटे म्हणजे तुकडे केलेले आहेत, काजू घेतले, दही घेतले, इकडे घरगुती मसाला घेतलाय, हळद घेतली आहे. घरगुती मसाला हा चवीनुसार घेतलाय, हळद चवीनुसार, मीठ घेतलंय. इकडे घेतल्यात 4 हिरव्या मिरच्या, लसूण घेतली आहे, अद्रक घेतले थोडंसं आणि एक कांदा घेतलाय. आता ही रेसिपी आहे ना, ह्या रेसिपीमध्ये मी टॅमॅटोचा अजिबात वापर करणार नाहीये. तर आपण सुरुवात करूया. बघा, जो मी कांदा घेतलाय ना तो कांदा आपल्याला अगदी बारीक कापायचा नाहीये, असे छान मोठे मोठे स्लाइसमध्ये कापायचे. असं आपल्याला कापायचं आहे कांदा. बघा कांदा बघा आपला छान कापून झालेला आहे. बघा मी पातळ केलेला नाहीये किंवा जास्त जाडी ठेवलेला नाहीये. बघा गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकते. बघा जो कांदा कापून घेतलाय ना तो कांदा टाकतेय आणि आपल्याला हा कांदा आहे ना जास्त गोल्डन होईपर्यंत नाही, मऊ होईपर्यंत फ्राय करायचा आहे, म्हणजे लालसर करून घ्यायचा नाही आपल्याला.
जर आपण कांदा पातळ कापला असता ना तर तो पटकन लालसर झाला असता, म्हणून थोडासा बघा साधारण जाडसर कांदा ठेवलेला आहे मी. बघा कांदा हलकासा लालसर व्हायला लागलाय, तर त्याच्यामध्ये आपण टाकूया ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या मिरच्या टाकते. अद्रक घेतलं होतं, अद्रक आणि लसूण टाकते बघा. आणि हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचंय. बघा आपला कांदा मऊ झालेला आहे, गॅस बंद करते आणि हा कांदा बाजूला काढून घेते. हे साधारण ना आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि जे तेल राहणार आहे ना त्या तेलातच आपल्याला रेसिपी शूट करायची आहे, म्हणजे रेसिपी बनवायची आहे. मग आपला कांदा मऊ झालेला आहे, गोल्डन झालेला नाही, म्हणजे लालसर झालेला नाहीये. आणि इकडे बघा जे कांदा फ्राय करण्यासाठी तेल घेतलं होतं ते तेल तसंच ठेवले. बघा आपला कांदा, मिरची आणि लसूण, अद्रक थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते बघा. त्याच्यानंतर बघा हे जे काजू घेतले होते म्हणजे भिजत ठेवले होते ते <clears throat> काजू टाकते. कोथिंबीर खूप सारी घेतली होती ती कोथिंबीर टाकते. थोडंसं पाणी टाकून आहे ना हा मसाला बारीक करून घेते. मग आपला मसाला किती छान तयार झालेला आहे, एकदम बारीक झालेला आहे आणि त्याचा कलर सुद्धा बघा अगदीच मस्त आलेला आहे. बघा जे कांद्यामधून तेल फ्राय करून राहिलं होतं त्याच्यात मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, कारण तुम्हाला वाटेल ना थोडंसं तेल जास्त आहे तर ते थोडंसं तेल फक्त वाढवलेलं आहे. फोडणीसाठी बघा 2 हिरव्या वेलच्या घेतल्यात, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय, 2 लवंगा आणि 3 ते 4 काळी मिरी घेतलेली आहेत. आपलं छान तापलेलं आहे, तर खडा मसाला जो आहे तो टाकून घेते आणि जो आपण मसाला करून घेतलाय ना तो मसाला टाकते.
मग आपला मसाला ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि सतत आपल्याला तो हलवत राहायचा आहे, कारण काजू आहेत तर काजू खाली चिकटतात, त्याच्यामुळे आपल्याला ते सतत असं हलवत राहायचंय. आपला मसाला खाली लागू नये म्हणून चवीनुसार मीठ घेतलंय, ते मीठ टाकते. आपल्याला जर वाटलं की मीठ आपलं कमी आहे तर वरून परत थोडंसं मीठ टाकायचंय. मला थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून थोडं मीठ टाकतेय आणि हे मस्त आपल्याला हलवून घ्यायचंय. बघा स्लो फ्लेमवर ठेवलं होतं मी 2 मिनिटं. मीठ टाकल्यानंतर काय होतं, पाणी छान सुकलं जातं आणि मसाला आपला लागणारही नाही खाली. आता जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. त्याचबरोबर घरगुती मसाला घेतला होता, आपल्याला याच्यात जास्त मसाले वापरायचे नाहीये, घरगुती मसाला टाकते. मी धना जिरा पावडर वगैरे काही वापरत नाही, कारण माझ्या घरगुती मसाल्यामध्ये सगळंच असल्यामुळं बाकीचे मसाले मी काही वापरत नाही. तर बघा हे आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचंय, अगदी तेल बाजूला होईपर्यंत. बघा आता हे आपल्याला स्लो फ्लेमवरती मी ठेवून देते. दही जे घेतलंय ते थोडंसं घेतलंय मी, आता ते छान असं फेटून घेते. बघा बघा आपल्या मसाल्याचं तेल बाजूला व्हायला लागले. तर हे जे दही घेतलंय ते दही टाकते आता. आणि आता गॅसची फ्लेम मी अगदी स्लो ठेवलेली आहे. बघा आता आपला मसाला जोपर्यंत शिजतोय, दही वगैरे सगळं शिजतंय, तोपर्यंत आपण पनीरची तयारी करून घेऊया. बघा जे paneer घेतलंय ना मी, ते पनीरचे छान असे पीस करून घेते. बघा असे छान पीस करून घेतलेले आहेत पनीरचे. आणि आपला मसाला शिजतोय ना तोपर्यंत थोडंसं paneer आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. मी छोटा पॅन घेतलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकतेय. बघा तेल छान तापलंय. आता जे पनीरचे तुकडे घेतलेत ना ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
हे आपल्याला छान दोन बाजूनी मस्त असे गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आपलं paneer आहे ना एक बाजूनी हलकंसं गोल्डन झालेलं आहे. मसाला बघा किती छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं मसाल्याचं भांडं आहे ना ते छान असं धुवून घेतलंय मी. थोडंसं पाणी टाकते आणि आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. आपला मसाला आहे ना पाणी टाकल्यानंतर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तेल अगदी बाजूला झालं पाहिजे, तोपर्यंत आपलं paneer सुद्धा छान फ्राय होते. बघा paneer आपलं हलकंसं गोल्डन झालेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ते छान असं करून घ्यायचंय. बघा आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये आहे ना हळद आणि घरगुती मसाला टाकून घ्यायचे, म्हणजे तो छान याला असा कोट होऊन जाईल. थोडंसं मीठ टाकते आणि आता हे आपल्याला छान असं ह्याला लावून घ्यायचे, म्हणजे ते paneerला आहे ना छान असं बसून जाईल. आणि paneer खाताना सुद्धा आहे ना त्याची टेस्ट अप्रतिम येईल. बरोबर बघा मी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, ती कसुरी मेथी सुद्धा टाकते. बघा आपलं हे paneer छान तयार झालंय. तरी आपला मसाला सुद्धा बघा छान तेल बाजूला झालेला आहे आणि मसाला सुद्धा बघा अप्रतिम तयार झालेला आहे. आता हे जे paneer आपण फ्राय करून घेतलंय ना ते paneerचे पीस मी ह्याच्यात टाकते. हे जे तेल होतं थोडंसं तेही मी त्याच्यात टाकते, म्हणजे वेस्ट जाणार नाही. आणि आता आपल्याला एक छान असं याच्यामध्ये फिरवून घ्यायचंय. तुम्हाला जर आवडत असेल ना त्याच्यात फ्रेश दुधाची साय जरी टाकलीत ना तरी ते खूप छान लागतं.
बघा भाजीचा कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. ते फक्त 5 मिनिट असं ठेवून देते, म्हणजे आपला मसाला पूर्ण पनीरमध्ये सुद्धा जाईल. मग आपली रेसिपी अप्रतिम झालेली आहे. गॅस बंद करते आणि 5 मिनिटं आहे ना हे अशीच ठेवून देते. बघा मित्रांनो, 5 मिनिटं आहे ना मी झाकण लावून भाजी ठेवून दिली होती. आहे की नाही अप्रतिम? आणि अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्ये. बघा भाजीचा मसाला सुद्धा बघा किती जबरदस्त तयार झालेला आहे. मित्रांनो, कोणीही बनवली नसेल आणि तोंडाला पाणी सुटेल अशी अगदी घरगुती साहित्यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही झटपट होणारी पनीरची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.